नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पॉश मशीनमुळे उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण करा, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अन्न पुरवठा मंत्र्यांना तहसीलदार मार्फत निवेदन. Lakhandur तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने पॉश मशीनमुळे निर्माण झालेल्या समस्या व त्यामुळे होणारी स्वस्त धान्य दुकानदारांची डोकेदुखी दूर करण्यासाठी तसेच लाभार्थ्यांना होणारा वारंवार मनस्ताप दूर करण्यासाठी स्वस्त धान्य दुकानदार Lakhandur यांनी माननीय नामदार छगनजी भुजबळ साहेब यांना तहसीलदार Lakhandur यांच्यामार्फत निवेदन दिले आहे. शासनाच्या वतीने स्वस्त धान्य दुकानदारांना सन दोन हजार सतरा पासून पॉश मशीन देण्यात आले आहेत आणि त्या मशीनद्वारे स्वस्त धान्य दुकानदार धान्याचे वितरण करीत आहेत. परंतु वितरण करतेवेळी सर्व्हर प्रॉब्लेम व नेटवर्कच्या नियमित येणाऱ्या समस्यांमुळे स्वस्त धान्य दुकानदार व धान्य घेण्यास येणारे लाभार्थी यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे स्वस्त धान्य दुकानदार अडचणीत सापडलेला आहे व नाहक जनतेच्या रोषाचे कारण बनत आहे. सर्व्हर डाऊन असल्यामुळे शिधापत्रिकाधारक वापस जातो आणि त्यामुळे गावात स्वस्त धान्य दुकानदाराबद्दल जनतेमध्ये संभ्रम पसरवण्याचे काम केले जात आहे आणि दुकानदाराला बदनाम करण्याचे काम केले जात आहे. तरी संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या सर्व्हरचा व नेटवर्कचा प्रॉब्लेम दूर करून स्वस्त धान्य दुकानदारास वाटप करण्यास अडचणी येणार नाही. तसेच ज्या अतिदुर्गम भागात मोबाईल नेटवर्क प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानात मोबाईल टावर देऊन नेटवर्कच्या समस्या दूर करून देण्यात यावा. तसेच पॉश मशीनच्या समस्या दूर करून स्वस्त धान्य दुकानदारास कसलीही अडचण येणार नाही अशी व्यवस्था निर्माण करून देण्यात यावी. अतिदुर्गम भागातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या समस्या दूर करण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्या. सर्व्हरमुळे उद्भवणाऱ्या समस्यांमुळे धान्याचे वाटप होऊ शकत नसल्याने प्रकरणी पुढील महिन्यात धान्याचे वाटप करण्याची मुभा देण्यात यावी. कॅरी फॉरवर्ड पद्धत सुरू करण्यात यावी. स्वस्त धान्य दुकानदारांना नियमित वेतन देण्यात यावा अशा मागणीचे निवेदन Lakhandur तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने माननीय नामदार छगनजी भुजबळ अन्न नागरी पुरवठा मंत्री यांना तहसीलदार Lakhandur यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी निवेदन देताना जयगोपाल लांडगे अध्यक्ष, सुधाकर ठाकरे, रोशन फुले, विलास हुमने, निखिल बगमारे, मोरू चुटे, प्रवीण रामटेके, वसंत बनसोड, संदीप उईके, हेमंत बगमारे, प्रियंका चोपकर, माधुरी बोरकर, संदीप डोंगरवार, यशवंत शेंडे, मुकुरू दुपारे, शैलेश चव्हाण, प्रवीण बगमारे, दुर्योधन तुमन्ने, मीराबाई चौधरी, देवीदास पारधी, भजन देशपांडे, अनिल बर्डे, प्रमोद बगमारे, प्रज्वल बडोले, आनंदराव लांडगे, अमोल रामटेके इत्यादी स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.
माझं नाव रोशन फुले आहे. मी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा एक सदस्य आहे. नियमित दोन हजार सतरापासून पॉस मशीनवर आम्ही धान्य वाटप करतो आहे, परंतु ऑफलाईनमध्ये जे धान्य वाटप होत होते त्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कसल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता. परंतु जेव्हापासून पास मशीन आली तेव्हापासनं कार्डधारकांना आणि स्वस्त धान्य दुकानदारांना या दोघांनासुद्धा त्रास होत आहे. त्यांचा मानसिक त्रास आम्हाला सहन करावा लागतो आहे. कार्डधारकांच्या शिव्या आम्हाला खावा लागत आहेत, त्यांनाही रोज रोज स- स्वस्त धान्य दुकानात यावं लागते. आणि अशा विविध मागण्या आहेत की आम्हाला पास मशीनचं सर्व्हरचा प्रॉब्लेम दूर करून देण्यात यावा. आमच्या संघटनेच्या मागण्या आहेत की आम्हाला वेतन लागू करण्यात यावं, कमिशन वाढ किंवा वेतन, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. ह्या सर्व मागण्या शासनाने मान्य कराव्या. याआधी काही आमदार खासदारांनी आम्हाला आश्वासित केलं होतं आणि हा विधानसभेमध्ये प्रश्न मांडला, परंतु विषय असा होता की आमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी नसल्यामुळे विधानसभेत त्या लेवलने आमचा मुद्दा गाजत नाही. म्हणून माझी समस्त स महाराष्ट्रातल्या स स्वस्त धान्य दुकानदारांना अशी विनंती आहे की येत्या विधानसभेत किमान आपला आपले प्रश्न विधानसभेत मांडणारा आपला एक प्रतिनिधी असावा आणि ह्या वेळेस येणाऱ्या निवडणुकीत आम्ही आमचा एक प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून पाठवण्याचा प्रयत्न नक्कीच करू आणि आमच्या समस्या आपल्याच माणसाच्या हाताने विधानसभेत सोडवण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी तहसील कार्यालयाला आलो आहेत आणि तहसीलदार साहेबांमार्फत म अन्न पुरवठा मंत्री माननीय नामदार छगनजी भुजबळ साहेब यांना आज आम्ही आपल्या समस्यांचं निवेदन सादर केलं आहे.